वयाने कोणी कितीही लहान मोठा असू दे, वास्तवात तोच मोठा असतो ज्याच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह व आदर असतो. एखाद्यावर हक्क तितकाच दाखवा जितका त्याला सहन होईल. जास्त आपलेपणा दाखवलात तर तुम्ही चुकीचे सुद्धा ठरू शकता. पाठीला चमत्कारिक ठिकाणी खाज सुटावी, आपला हात वर पोहोचत नाही आणि दुसऱ्याला नक्की जागा सापडत नाही, अशी अवस्था जीवनातही बऱ्याचदा होते. ज्यांच्याशिवाय आपला एक क्षणही जात नाही, नसीब पण बघा नेमकी तीच व्यक्ती आपली होत नाही. आयुष्यात सगळी माणसं अशीच येतात आणि जातात, जितकी जवळ तितकीच दूर. जेवढी समजतात त्याच्यापेक्षा कितीतरी पट अनाकलनीय राहतात. आयुष्यात हरल्यासारखं त्यावेळी वाटतं ज्यावेळी आपली आवडती व्यक्ती आपल्याला परकं करत असल्याची. आयुष्यात हरल्यासारखं त्यावेळी वाटतं ज्यावेळी आपली आवडती व्यक्ती आपल्याला परकं करत असल्याची जाणीव करून देते. आयुष्यात पैशाने कमावलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसं जास्त आनंद देतात. जर तुम्हाला हवेत भरारी घ्यायची असेल तर तुम्हाला त्या गोष्टी सोडाव्या लागतील ज्या तुम्हाला मागे खेचत आहेत. अंतर वाढले की गैरसमज अजून वाढतात. मग समोरचा व्यक्ती ते पण ऐकतो जे आपण बोललेलो सुद्धा नाही. अत्यंत महागडी, न परवडणारी, खऱ्या अर्थाने ज्याची हानी भरून येत नाही अशी गोष्ट किती उरली आहे ह्याचा हिशोब नसताना आपण जी वारेमाप उधळतो ती म्हणजे आयुष्य. जोपर्यंत मनात खोटं आणि हृदयात पाप आहे तोपर्यंत व्यर्थ सर्व मंत्र जाप आहे. दरवाजा घट्ट झाला म्हणून पावसाला दोष देऊ नका. कदाचित भिजलेल्या काही आठवणी अजूनही उंबऱ्यात अडकलेल्या असतात. काही खास जादू नाही आहे माझ्याकडे, बस जे पण करतो ते सगळं मनापासून करतो. आपण किती वेडे असतो ना, कोणी आपल्याला महत्त्व देत नसताना तरीसुद्धा आपण त्याच्या मागे मागे धावतो, पण त्या व्यक्तीला त्याची काहीच किंमत नसते. या जगात सुंदर काय असेल तर ते आपले मन, आता दृष्टिकोन, आपले विचार, आपले वागणे आणि काहीही न लपवता मनमोकळे जगणे यातच खरी सुंदरता आहे. थोडा वेडेपणा असावा जगण्यात, कारण जास्त समजूतदारपणा आनंद हिरावून घेतो. एक सत्य आहे, आयुष्यात नेहमी दोन व्यक्तीपासून लांब राहा, बिझी आणि गर्विष्ठ. कारण बिझी लोक त्यांच्या मर्जीनुसार बोलणार तर गर्विष्ठ लोक त्यांच्या मतलबनुसार आठवण काढणार.
कधी कधी कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे निर्णय स्वतःच घ्यावेत. बरोबर ठरला तर जिंकल्याचा आनंद मिळतो आणि चुकला तर अनुभव मिळतो. आनंद मिळवण्यासाठी काम कराल तर आनंद मिळणार नाही, पण आनंदी होऊन काम कराल तर नक्कीच आनंद मिळेल. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. आयुष्यात काही जण आपल्यासाठी खूप स्पेशल असतात आणि त्यांच्यासोबत घालवलेले क्षण आपोआप स्पेशल बनून जातात. शिकणं म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे, शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. श्रीमंतीचं वारं अंगावरून गेलं ना की बऱ्याच लोकांच्या मनाला लकवा भरतो. आपल्या दुःखात कुणी सहभागी झाल्यामुळे आपलं दुःख कमी होत नाही, पण त्या दुःखाचा सामना करण्याची ताकद जरूर मिळते. शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पलला कधी नाव ठेवायची नाहीत, कारण भाकरी आज शिळी आहे, तिनं काल आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली, तिने काल आपल्याला आधार दिला होता. माणूस एकाच कारणामुळे एकटा पडतो. आपल्या माणसांना सोडण्याचा सल्ला तो परक्या माणसांकडून घेतो. आपण आयुष्यभर हाच विचार करत असतो की लोक काय म्हणतील. पूर्ण आयुष्य निघून गेल्यावर तेव्हा कळतं की आपल्याबद्दल कोणी विचारच करत नव्हते. शब्द तर मोफत मिळत असतात, पण तुम्ही ते ज्या प्रकारे वापरता त्यानुसार तुम्हाला त्याची किंमत चुकवावी लागते. आयुष्य आनंदात जगण्याची सोपी पद्धत आहे. जिथे आपली कदर नाही तिथे कधीच जाऊ नका. जे खरं सांगूनही रागवतात त्यांना कधीच मनवत बसायचं नाही. जे एकदा नजरेतून उतरले त्यांचा कधीच त्रास करून घ्यायचा नाही. जे वेळ पाहून बदलतात त्यांच्याशी कधीच मैत्री करायची नाही आणि कितीही संकट आली तरी कोणालाही घाबरायचं नाही. माणसाला जीवाभावाची सखी एकच, तिचं नाव वेदना. सुख, समाधान, आनंद हे सगळे बर्ड्स ऑफ पेजेस वेदना. माणसाला जीवाभावाची सखी एकच, तिचं नाव वेदना. सुख, समाधान, आनंद हे सगळे वेदना मरेपर्यंत सोबत करते, तर आपण तिचाच राग करतो. अक्षरांच्या ओळखीसारखी माणसांची नाती असतात. गिरवली तर अधिक लक्षात राहतात आणि वाचली तर अधिक समजतात. भांडण तंटा विसरून आपण गुण गोविंदाने राहिलं पाहिजे, कारण इथं कोणालाच माहीत नाही की श्वासाची मुद्दत कधीपर्यंत आहे. निघून गेलेले दिवस पुन्हा भेटत नाही, म्हणून मागे राहिलेली आठवणी आपला पिछा कधी सोडत नाही. जीव लावणारं कुणीतरी प्रत्येकाला दिलंस देवा, आणि मला जीव लावणारं कुणीच कसं नाही रे. काही गोष्टी आणि व्यक्तीमागे तेवढाच वेळ घालवावा जेवढी त्याची किंमत असते, कारण गरजेपेक्षा जास्त अवेलेबल असणाऱ्या माणसाला कुठेच किंमत नसते. माणसाला जीवाभावाची सखी एकच, तिचं नाव वेदना.
श्रीमंत आदराने झुकायला आणि गरिबी खंबीर उभे राहायला ज्याला जमतं तोच खरा माणूस होय. लोक त्याच वेळी आपला विश्वास तोडतात ज्यावेळी आपण त्याच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवायला लागतो. हवेत असाल तर थोडं थांबा, पक्ष्यांना विचारा, आकाशात निवारा नसतो. एखाद्या व्यक्तीच्या मोहात पडल्यावर माणूस त्याचे दुर्गुण पाहत नाही आणि एखाद्याबद्दल मनात द्वेष निर्माण झाला तर त्याचे सद्गुण पाहत नाही आणि यामुळे माणसाला माणसं ओळखता येत नाही. फक्त संस्कार आडवे येतात, नाहीतर जी व्यक्ती रडू शकते ना ती रडवू पण शकते, जी व्यक्ती ऐकून घेते ना ती ऐकवू पण शकते. गरज संपली की काही जण तुम्हाला जिवंत आहेत का मेले ते पण विचारायला येत. कोण म्हणतं अश्रूंना वजन नसतं, डोळ्यातून एक जरी निघाला तरी मन कसं हलकं होतं. भाऊ म्हणजे पाठीशी उभा राहणारा, बहीण म्हणजे दुसरी आईच. भावना तिथेच व्यक्त करा जिथे आदर असते त्यांना, नाहीतर डोळ्यातून वाहणारे अश्रूसुद्धा काही लोकांना फक्त पाणी वाटतं. ज्या दिवशी जबाबदारीचं ओझं खांद्यावर येतं ना त्या दिवसापासून थकायचा आणि रुसायचा अधिकार संपतो. जर कुणावर चिडणार असाल तर विचार करून चिडा, कारण आजकाल समजून घेण्याची पद्धत बंद झाली. एखाद्याशी जिव्हाळ्याचं नातं निर्माण झालं की थोडंसं का होईना त्याच्याशी बोलण्यासाठी मनाची तळमळ चालू होते, यालाच ओढ म्हणतात. जीवनामध्ये नेहमी सल्ल्याची गरज नसते, कधी कधी धीर देणारा हात, ऐकून घेणारे कान आणि समजून घेणाऱ्या हृदयाची गरज असते. जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हरत नाही. संघर्ष करत असताना माणूस एकटाच असतो, यशस्वी झाल्यावर दुनिया सोबत येते. आयुष्यात सगळी माणसं अशीच येतात आणि जातात, जितकी जवळ तितकीच दूर, जेवढी समजतात त्याच्यापेक्षा कितीतरी पट अनाकलनीय राहतात. पोटी असेल ते ओटी आणायला धाडस लागतं. मनात चांगले विचार आणावेत, वास्तू तथास्तू म्हणत असते. डोळे असणाऱ्या माणसाला दुसऱ्याचे सुख बघवत नाही, पाप नजरेचं असतं मनात ते उगीच नाही. वयाने कोणी कितीही लहान मोठा असू दे, वास्तवात तोच मोठा असतो ज्याच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह व आदर असतो. नातं हे हात आणि डोळ्यासारखे असले पाहिजे. हाताला लागले तर डोळ्यात पाणी येते आणि डोळ्यात पाणी आले तर ते पुसायला हातच पुढे येतात. आयुष्यात खूप काही न मागताच मिळून जातं, म्हणजे मनापासून मागतो तीच गोष्ट नेमकी मिळायची राहून जाते. आपला स्वभाव हा एकमेव साधन आहे. आपल्याला टॉर्च करण्यासाठी या साधनाचा वापर क्षणोक्षणी केला जातो. त्यावेळी प्रश्न पडतो, माणुसकी आणि माणूस याच्या व्याख्या नक्की कोणत्या? कुणीही कसं दिसावं यापेक्षा कसं असावं याला महत्त्व आहे. ते शक्य नसेल तर जास्तीत जास्त कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. तत्व आणि मानवी मूल्य हीच बाब महत्त्वाची आहे. सगळ्याच गोष्टींकडे तर्क आणि संशयाने पाहायचं नसतं, हेतू आणि मर्म जाणून घेण्याची वृत्ती हवी. आवडत्या व्यक्तीच्या सहवासात किती वेळ गेला कळत नाही, त्याच आवडत्या व्यक्तीच्या प्रतीक्षेत काळ नकोसा वाटतो.
श्वास घेतोय तोवर जगून घ्यावं छान. झाडालाही कळत नाही कोणतं गळेल पान. आयुष्य म्हणजे शोधला तर अर्थ आहे, नाहीतर नुसता स्वार्थ आहे.